सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान सातपूर औद्योगिक वसाहती असलेल्या संतोषी माता नगर परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा धारधार शस्त्राने वार करून निर्घुण खून करण्यात आल्याची थक्कत एक घटना समोर आली आहे या घटनेमुळे परिसरात भीतीच वातावरण पसरले मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात व्यक्तीवर धारधार शस्त्राने वार करण्यात आला असून त्यात त्याचा जागीच मृत्यू झालाय माहिती मिळता सातपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले सध्या पंचनामा सुरू असून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय दरम्यान मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाहीये पोलिसांनी हत्येमागचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला असून काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे या घटनेनंतर संतोषी माता नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय नागरिकांमध्ये घबराट पसरली असून पोलिसांकडून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आलंय तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय निहालदे सहायक पोलीस उपनिरीक्षक संजय जगताप पोलीस कॉन्स्टेबल राकेश रसाळ सागर गुंचाळ बहवलदार विश्वास पाटील आदी सातपूर पोलीस घटनास्थळी तपास करीत जागरजनस्थान करिता भूषण जैन नाशिक